A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर ओढावलेले संकट जरी थांबले असले तरी त्यामुळे शेती, पिके, घरे व पशुधनाचे प्रचंड नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत शासन केवळ तुटपुंज्या निधीची घोषणा करत आहे, त्यामुळे शेतकरी हतबल झालेले आहेत. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी सातत्याने शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई देण्याची मागणी करत आहे. प्रदेश महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण यांनी सत्ताधारी आमदार मोनिका राजळे यांच्या निवासस्थानी ज्या प्रकारे मोर्चा काढला, त्याच धर्तीवर जर शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई मिळाली नाही तर प्रत्येक सत्ताधारी आमदाराच्या निवासस्थानी मोर्चा काढून काळी दिवाळी साजरी करू. उत्कर्षाताई रुपवते, राज्य प्रवक्ता, वंचित बहुजन आघाडी.
महाराष्ट्राच्या बळीराजावर आलेलं आसमानी संकट जरी थांबलं असेल तरी त्या संकटाने झालेलं नुकसान इतकं प्रचंड आहे की त्या बळीराजाच्या डोळ्यातील अश्रू अजूनही थांबलेले नाहीत. इतक्या मोठ्या प्रमाणात झालेली नुकसान, जमिनीचं नुकसान, पिकांचं नुकसान, जनावरांचं नुकसान आणि घर मालमत्तेचं नुकसान, अशा प्रकारचा एक महाप्रलय कधीच महाराष्ट्राने बघितला नव्हता. त्याच्यावरती अपेक्षा होती की हे राज्य सरकार महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी एक चांगला निधी उपलब्ध करून देईल, पण तुटपुंजा निधी उपलब्ध करून देणे आणि त्याच्यानंतरही ज्या आधीच्याच योजना आहेत त्याला नवीन नवीन काहीतरी नावं देऊन त्याच्यामध्ये घुसवण्याचा प्रकार आपण बघितला आणि असं एक वेगळंच प्रकारचं राजकारण ह्या महाराष्ट्रात आपण बघत आहोत. आजही अनेक शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक गेल्यामुळे ते हताश आहेत आणि त्यांना आजही कळत नाही की काय करावं. दिवाळीच्या तोंडावरती सरकारने शेतकऱ्यांना थेट मदत करावी, पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत करावी, हा एक ही एक मागणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण सातत्याने करत आहोत, पण त्याचा कुठलाही प्रतिसाद ह्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला मिळत नाहीये. ह्याच पार्श्वभूमीवर आता वंचितनी मैदानात उतरून शेतकऱ्यांच्या बाजूनी लढायचं ठरवलंय. आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष महासचिव माननीय प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली परवाच पाथर्डी येथील लोक प्रतिनिधी मोनिकाताई राजळे यांच्या कार्यालयावरती, जे सत्तेतले लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या कार्यालयावरती एक मोर्चा काढण्यात आला आणि तशाच प्रकारचे मोर्चे ह्या पुढच्या काळात जर दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांना थेट मदत मिळाली नाही तर अशाच प्रकारचे मोर्चे ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक सत्ताधारी आमदाराच्या, मग तो विधानसभेचा आमदार असो का विधान परिषदेतला आमदार असो, त्या सगळ्यांच्या घरासमोर वंचितचे हे मोर्चे निघतील ही चेतावणी आम्ही ह्या निमित्ताने देत आहोत.
शेतकऱ्यांना मदत करायची सोडली तर हे सरकार सगळं करत आहे. यांचे जे मंत्री आहेत ते असे बेभान विधानं करून अधिक मीठ चोळण्याचं काम करतात. त्यामुळे अशा सगळ्या मंत्र्यांना धारेवर धरून उलट शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या ऐवजी मुकाची भूमिका जी सरकार घेत आहे ती वंचितला अजिबात मान्य नाही. सरकारला पुन्हा इशारा देत आहोत, दिवाळीच्या आधी जर हे थेट मदत शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही पोहोचवली नाही तर या सगळ्या शेतकरी बांधवांसहित या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या घरी ज्यां जे जे आता सत्तेमध्ये आहेत त्या सगळ्यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन करू आणि यांची काळी दिवाळी आम्ही साजरी करू. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.